नेता किंवा राजा हा व्यापारी बनतो तेव्हा प्रजा भिकारी होते. थोडीशी ही चाहूल आता मला लागायला लागली. कृपा करून आपला स्वाभिमान विकू नका. आपलं मत तुम्ही पैशाने तोलू नका.
खोपोली नगर परिषदेची रणधुमाळी सुरू झालेली आहे. बऱ्याच वर्षापासून खोपोली नगर परिषदेची निवडणूक झाली नव्हती. अखेर निवडणूक जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत बोलण्याकरता उल्हास देशमुख आहेत. हे सध्या काँग्रेस पक्षामध्ये कार्यरत आहेत आणि ते काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत. सर, story.comमध्ये आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
आपण नेमकं काय सांगाल, ग्रामपंचायत खोपोली ते नगर परिषद खोपोली काय सांगताय?
ग्रामपंचायतीचा जो कारभार चाललेला होता तो पूर्णपणे लोकाभिमुख होता. तिथून निवडून येणारे सदस्य हे लोकांच्यामध्ये मिसळत होते, लोकांच्या समस्या जाणून घेत होते आणि त्या सोडवण्याचा प्रयत्न करत होते. एक वेळ अशी आली होती, ग्रामपंचायतीमध्येच मला वाटतं असा संप झाला होता आणि त्यावेळेस तन्नाशेठ सरपंच होते. तेव्हा नगरसेवक म्हणजे सदस्य आणि नगराध्यक्ष स्वतः ग्रामपंचायतीचे रस्ते साफ करताना, झाडू मारताना मी पाहिलेले आहेत. आता तो अभाव आहे.
आत्ताची ही जी निवडणूक होत आहे खोपोली शहराची, या निवडणुकीकडे आपण कसं पाहताय? गेली कित्येक वर्षापासून आपण खोपोली नगर परिषद जवळून पाहिलेली, काय अपेक्षा आहेत, काय वाटतंय?
मी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये खूप आशादायी आहे. आशादायी यासाठी आहे की इतके वर्ष झालेला खोपोलीचा कारभार आमच्या खोपोलीतल्या मतदारांनी, नागरिकांनी जवळून पाहिलेला आहे आणि त्या कारभाराचा लोकांना आता वीट आलेला आहे. म्हणून कुठेतरी ही नगरपालिका स्वच्छ झाली पाहिजे, नगरपालिकेला स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे, तसंच स्वच्छ नेतेसुद्धा मिळाले पाहिजेत, ही भावना आता जास्त वाढीस लागली आहे. कदाचित या निवडणुकीमध्ये मतदारांनी जर असा विचार केला तर ग्रामपंचायतीसारखं पुन्हा एकदा सुख या नगरपालिकेच्या हद्दीतील नागरिकांना मिळेल याच्यावर माझा विश्वास आहे. कारण कुठलीही गोष्ट अति केली तर तिची माती होते अशी साधी म्हण आहे. दुर्दैवानं म्हणावंसं वाटतं की वेगळ्या वेगळ्या प्रकारानं नगरपालिकेचा विकास करण्याचा प्रयत्न झाला, तो विकास न होता दुर्दैवानं भकासाकडे वाटचाल चालली आहे. त्याला एकमेव कारण आहे की भ्रष्टाचार. दुर्दैवानं नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये भ्रष्टाचाराची झळ पोचली आणि वरच्या निवडणुकांसारखंच आता याही नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये पैशाचा त्या ठिकाणी प्रभाव मला दिसून येतो. म्हणून माझी विनंती आहे तुमच्या माध्यमातून नागरिकांना, मतदारांना, कृपा करून आपला स्वाभिमान विकू नका.
आपलं मत तुम्ही पैशाने तोलू नका. कारण असं म्हणतातच ना, जेव्हा नेता किंवा राजा हा व्यापारी बनतो तेव्हा प्रजा भिकारी होते. थोडीशी ही चाहूल आता मला लागायला लागली आणि पुढे भविष्यात हे असं वाढत राहिलं तर आमच्या नातवंडांचं भवितव्य उज्ज्वल राहील असं मला वाटत नाही. आणि म्हणून या निवडणुकीमध्ये लोकांच्यात बदल दिसतोय, तो बदल मतपेटीतून आणि मतदानाच्या पत्रिकेतून तो पुढे यावा आणि सुशिक्षित, जास्त करून विचारी, ज्यांच्यावरती कोणतेही आरोप नाही, स्वच्छ चारित्र्य आहे, भ्रष्टाचारापासून अलिप्त आहेत, अशा लोकांना एकदा निवडून द्या. आपण 5 वर्षे त्यांचीही परीक्षा बघू आणि स्वच्छ कारभार खोपोली नगरपालिकेला मिळेल असा आपण सगळ्यांनी प्रयत्न करूया. आपल्या हातात आहे, कारण मत तुम्ही देणार आहात, मागणारा तो कुठल्या पद्धतीने मागेल, पण तुम्ही मात्र सतसत विवेक बुद्धी ठेवूनच मतदान करा आणि ही नगरपालिका स्वच्छ करायचा आपण सगळे मिळून प्रयत्न करूया.
तर आपल्यासोबत बोलण्याकरता हे उल्हास देशमुख सर होते. त्यांनी चांगला असा संवाद जो आहे तो आपल्यासोबत साधलेला आहे व जनतेला देखील त्यांनी या माध्यमातून एक चांगला असं आवाहन केलेलं पाहायला मिळत आहे. Story.comसाठी प्रसाद अटक, खोपोली, रायगड.